ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला अर्जुन हा सायलीला त्याच्या प्रेमाची कबुली देताना दिसणार आहे. तर मालिकेचा हा सीन कशा प्रकारे शूट करण्यात आला त्याचा हा बिहाइंड the scene video कलाकारांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर बघा मालिकेच्या सेटवरील हा व्हिडिओ.
बघ तुलाच तू.
दोन किनारे आपण दोघे, भेट अचानक होईल का मग?
श्वास से श्वासात गुंतले, नकळताच बघ झालो जीवलग.
कसले काहूर, कुठली हुरहुर, मनात आता व्याकुळ तगमग.
वर्ण येता निरोप घ्यायचा दूर व्हायचे.
ठरलं तर मग ठरलं तर मग ठरलं तर मग.
ठरलं तर मग ठरलं तर मग ठरलं तर मग.
जवळ राहुनी दूर दूर तू, तुझ्या वाचुनी उदास.
तर अर्जुन आणि सायलीचा हा सीन पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.